तुझं एक दिवस तू सुट्टी नाही.
सुट्टीच नाही आता, काय करते ताई? दुसऱ्याचं काम म्हणजे भांडे.
कमेंट आलते, तू कुठं कामाला जाती, तू सांगत नाही.
<laughs> आमचे काय काम आहे का कुठं जायचं? संस्थेमध्ये, संस्था आहे एक मोठी, कार्यालयाची संस्था आहे, त्यात जाते.
तर मग
मोठी जैन संस्था आहे, जैन. छान आहे जैन समाज.
तिथं फक्त मारवाडी लोकांचीच लग्न होत.
हा हा, संस्थेत आहे.
आणि ती मम्मीला काम एवढं.
ट्रस्टच आहे, म्हणजे मोठं ट्रस्ट आहे त्यांचं संस्थेमध्ये. छान आहे काम, काय फक्त मॅनेजमेंटचं आहे. आमचे किती 5-6 जणांचा ग्रुप आहे.
हम्म.
भारी काम आहे. मग म्हणजे आता वयाच्या मानाने आपल्याला होतंय ते काम. आता कंटिन्यू आपल्याला जास्त काम होणार नाही.
आणि एवढं काय काम नसतं.
नाही, काम काय नसतं, झटकेचं असतं, पण छान काम आहे.
हा, 3 तास तर बसायचंच फक्त.
हा, बसत उठत बसत उठत आहे. काय टेन्शन नाही.
टेन्शन.
परत ते काम आमच्यावरच अवलंबून आहे. आमच्या मागे काही सुपरवायझर नाही वगैरे काही नाही, ते सगळं आमच्यावर. त्याच्यामुळं काय आता मग दादा रुपालीताई म्हणते मी घरी बस, पण घरी बसून गुडघे दुख, हात दुख, पाय दुख, त्याच्यामुळे आपलं काम केलेलं बरं आहे.
बरे, जाऊ दे.
हा ना, चालली तयारी आता सध्या. तर दादा संगती जातोय आम्ही दोघं पण. 8 वाजता जातोय, 8ला जावं लागतं. एक आताच आंघोळ, ज्येष्ठ आंघोळ केली, उभा राहीन रुपालीताईनी व्हिडिओमध्ये तिचं चाललंय कंटिन्यू, मम्मी तू काहीतरी बोल बोल, मला वेळच नाही असं झालंय व्हिडिओमध्ये बोलायला.
काय कार्यक्रम?
आणि व्हिडिओच जाऊ दे, तुमच्यापर्यंत यायला कसं माझी बी खूप उत्सुकता असते.
आणि
पण रुपालीताईला मुंबईला जायची, ती म्हणते मुंबईला असल्यासारखंच आहे मम्मी माझं जीवन.
वहिनीला आम्हाला कुठं जायला भेटा नाही फिरायला, आहे का नाही?
<laughs>
नुसतं काम उरकायचं, बसायचं काय नाही.
नुसतं काम उरकायचं, बसायचं आणि झोप काढायचं.
तसंच चाललंय.
आता जायचं तरी कुठं मग सांग ना तू. जाऊया जाऊया.
चांदबीबीच्या मालावर कुठं.
हा, चांदबीबीच्या मालावर ते चालू होतं, वॉटर पार्कला काय जायचं.
आता कुठं पावसात थंडी वाजत.
आता नाही, आता पावसात नाही, आता गार गारठत <laughs> उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
आता पाऊस नाही, उन्हाळ्यात.
हम्म. तर चल चहा पी मम्मी, चहा नाही प्यायचा?
चहा प्यायचा आहे अजून.
बनवला?
बनायचं.
बनवलं.
ठीक आहे, चहाची तयारी काय, पाणी वगैरे घेते.
एवढं चहा?
नाही,
हा.
ए माझं तांब्याचं तांब्या कुठे आहे निकिता?
ते चपात्याच करू. तांब्याचा तांब्या.
हा, देवाला पाणी घालायचं.
तुम्ही कुठे ठेवता देवाला पाणी घालून?
कुठं घरातच असतो, कुठे?
मम्मी, गुलाबाच्या झाडाला कळी आली ग?
आली ना.
फुलीन 2-3 दिवसांनी.
हम्म.
दोन दोन तुळस कशाला?
दोन दोन तुळस कशाला? मी तर म्हणते पूर्ण गॅलरी तुळशीने भरावा.
हम्म.
तुम्हाला या दोन तुळशीची अडचण वाटते का? तुळस आरोग्याला किती चांगली असते आणि रोज तुळशीला पाणी घातल्याशिवाय माणसाने अन्नग्रहण सुद्धा करू नये. आणि तुळस अंगणात पाहिजेच.
हम्म.
ते चाललंय. लग्न आहे समोर.
नाही, माझं पाकिट नाही. चपात्या मोजक्याच करा. मी तेच म्हणलं ना.
आणि किती थोडेसे.
कोणती पॅन्ट नवीन आहे का?
नाही, जुनेच आहेत ते, टाकलेच नाही पाठी.
पोरी झोपलेत आता. झोपलेत मॅडम आहे सगळ्या निवांत.
आता खाली आले नाही तर नेलं असतं तिकडे फेकलं.
येऊ का मी खाली जरा?
देऊ का वहिनी येतात खाली घ्यायला?
येऊ का? हा.
द्या कोणती तरी मोठीवाली. हं? फेकू का वरतून? इथं फेकतो इथं.
पिशवी
वास यायला असता.
त्याच्यामुळेच माशा झाल्या.
हम्म.
आत्या रोज गाडीवर बसताना पाया पडतात.
हम्म. हा हा. शेवटपर्यंत जाऊस तर करायचं पप्पांचा. काय कूलर लावून हे चाललंय?
पण आमचे केस वळलेत ना, अजून अजून सुकले नाहीये. आणि तिकडचा पंखा बंद, हॉलचा पण पंखा बंद आणि एवढे बी नाही सुकले, पण आम्ही कूलर लावला. कूलरनी चांगली हवा येते. पंखाचं काय, पंखा तर आपल्या जवळच नाहीये तर, कारण की हे जवळच आहे आपल्या कूलर, म्हणून आम्ही कूलर लावले. तसं मी मामाने हे नीटच केले नाही.
बघा ह्या आवाज यायची.
तिकडून खूप हवा.
प्रिशा, तू काय करती?
कूलरला हात लावते नाही.
हात नको लावा कूलरला.
मग फक्त मी केस ओढते. मग आमचे केस सिल्की होणार.
दाखव प्रांजल मेर हे. वाव, छानच आहे.
माझ्या केसावर आहे.
एकदम सिल्की.
शॅम्पू नाही धुतले.
शॅम्पून धुतले, दाखव. मस्त हेअरस्टाईल चालली. तू काय करती?
लॉलीपॉप काढा काढा चाव.
अगं दात दुखतील ना.
नाही दुखत.
हमारा आज मूड.
आता नका देऊ तिला आता.
नाही.
आता संपलं.
डंग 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 डंग. हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर झाली सगळी तयारी, वहिनीचे सगळं आवरलंय मस्तपैकी, कपडे वगैरे झाले. थांबा, मला भाऊचा फोन आला, मग बोलूया आपण परत. भाऊचा फोन आलता, बोलले वगैरे त्याचं. तर आता सगळं आवरले, मम्मी गेली कामाला. आता माझी मोबाईलची क्लिअरिटी एकदमच बकवास होत चालली. कमेंट यायला लागलेत की नाही का, काहीच एकदम दिसत नाही, ब्लर दिसायला लागले. तर मोबाईल घ्यायचं तर सध्या तुम्हाला माहिती आहे घराचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये पैसे घालणं मला आता जरा विचार करावा लागणार आहे. बघूया तरी ॲडजस्ट झालं तर बघू, मग घेऊन टाकू आपण एकदम मस्त मोबाईल घेऊन टाकू. सध्या तरी हाच राहू दे. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.